मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. आज आपण आलेलो आहोत रांजणगाव गणपती या ठिकाणी. तर रांजणगाव गणपती या ठिकाणी श्री मोबाईल शॉपी इलेक्ट्रॉनिक्स दुकानाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आज आपण जाऊ आतमध्ये व दुकानातील माहिती घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव?
माझे नाव टुनटुन पांडे आहे.
तर या दुकानात आपण कशासाठी आलेला आहात?
या दुकानात मी मोबाईल घ्यायसाठी आणणार आहे.
कुठला मोबाईल खरेदी केला आपण इथं?
तो EDG 50% घेतलेला आहे.
तर मोबाईल कसा आहे तो?
मोबाईलचे क्वालिटी चांगली आहे आणि रेट पण ते ऑनलाईनपेक्षा बरोबर भेटते मोबाईल.
तर या रांजणगाव गणपतीमध्ये या ठिकाणी मोबाईल शॉपीचे भरपूर दुकानं आहेत, पण तुम्ही ह्याच दुकानात का आला बरं?
हे मोबाईलमध्ये क्वालिटी आणि ते स्क्रीन गार्ड सगळे चांगली क्वालिटीचे मध्ये भेटते, तर त्याच्यामुळे या दुकानात मी दररोज येतो. हो, मला काहीच खरेदी करायला लागलं ह्या दुकानाच येतो.
म्हणजे तुम्हाला जर काही खरेदी करायचं असेल मोबाईलच्या वस्तू किंवा मोबाईलमध्ये, तर तुम्ही श्री मोबाईल शॉपिंगमध्ये येता आणि चांगल्या पद्धतीने इथं क्वालिटीमध्ये योग्य दरामध्ये आपल्याला मोबाईल मिळतो किंवा काही वस्तू लागतील त्या मिळतात. ओके, धन्यवाद सर.
ओके.
नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
संतोष भास्कर जगताप.
आपण या दुकानात कधीपासून काम करताय?
या दुकानामध्ये मला 8 वर्षे कंप्लीट झालेले आहे.
8 वर्ष.
हो.
तर या दुकानात आपल्या दुकानामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू मिळतात?
या दुकानामध्ये माझ्याकडे फ्रीज आहेत, बजाजचे फॅन आहे, उषाचा फॅन आहे, वर्लपूलचे फ्रीज आहेत, आपले मिक्सर पण भेटतात, आता रूम हीटर पण भेटलेले आहेत, ओव्हन पण भेटतं आहे, आपलं पाण्याचं फिल्टर आहे ॲक्वाचं ते पण भेटतं आहे, कॅन्टचं फिल्टर पण भेटतं आहे. आता नवीन लेटेस्टमध्ये आलेलं आहे तोशिबा डबल डोअरचं फ्रीज आलेलं आहे. एक ग्लास डोअरमध्ये एक वर्लपूलचं सॅमसंगचं फ्रीज येतं आहे. वॉशिंग मशीन आपले टॉप लोडमध्ये पण वॉशिंग मशीन भेटेल, 8 किलो, 7 किलो, 9 किलो, हायरमध्ये 7 किलो, तोशिफामध्ये 7 किलो, वर्लपूलमध्ये 8 किलो. परत आपल्या होम थिएटर पण भेटतं आहे सॅमसंगमध्ये, 2 पॉईंटचं होम थिएटर पण भेटतं आहे आपल्याकडे, 4 पॉईंटमध्ये पण भेटतं आहे. सोनीचा एक नवीन लेटेस्टमध्ये आला आहे D40 4.1चा, सॅमसंगचा पॅनलमधला आला आहे तो एक सॅमसंगचा आहे पॅनलवाला, बोटचा पण 4 पॉईंटचा आहे, होम थिएटर भेटतो आहे. त्यामध्ये आता LED पण नवीन आले आहेत, काही LEDमध्ये आहेत, आपल्या इंटेकचे आहेत, सॅमसंगचे आहेत, 32 इंची आहे, 43 इंचीमध्ये पण सॅमसंग आहे, इंटेक्स आहे, LG आहे. परत हायरमध्ये एक 55 इंची भेटते, सॅमसंग पण 55 इंची भेटते. त्यामध्ये एक नवीन आता नवीन लेटेस्टमध्ये आलेले आहे क्राऊनची, आपले 43 इंचीमध्ये येते एक आणि 32 इंचीमध्ये पण येते. आता नवीन त्याच्यामध्ये आपले प्रेस आहेत, डिशचे आपले नवीन लेटेस्टमध्ये एक मिक्सर आलेले आहेत, ऑक्सिजन फॅन आहेत, रूम हीटर आहेत छोटेमधले. परत आता नवीन लेटेस्टमध्ये परत मिक्सर आलेले आहेत मोरवनचे, आपले छोटेमधले रूम हीटर आहेत, बजाजचे कुकर आहेत, ओव्हन आहेत, एक्झॉस्ट फॅन आहेत, आपले इन्व्हर्टर आले आहेत, स्पायगार्डचे बोर्ड आलेले आहेत, आपले स्टँड आहेत, वॉल माउंट स्टँड आहेत, बोर्ड आहेत, डिशचे बॉक्स आहेत. हे सर्व गोष्टी आपल्याकडे अवेलेबल सर्व दरात मुबलक दरात भेटतात. आता नवीन याच्यामध्ये लॅपटॉप, HPचे लॅपटॉप आलेले आहेत, 512 GB डेलचे लॅपटॉप भेटतो आहे, परत लेनोवोचा लॅपटॉप भेटतो आहे, एसरचा लॅपटॉप भेटतो आहे.
आपल्याकडे मुबलक कमी याच्यामध्ये कवर पण भेटत आहेत प्रत्येक मॉडेलचे, सॅमसंगचे, A37, ओप्पोचे, तसेच रिअलमीचे, आयफोनचे, रिअलमीचे, वन प्लसचे सर्व कवर कमी प्रमाणात व स्वस्त दरामध्ये भेटले जातात. सॅमसंग 4 स्टारमध्ये एक फ्रीज भेटतो आपल्याला 20 वर्ष वॉरंटी, 3 स्टारमध्ये, 2 स्टार, तसेच आपल्याकडे 5 स्टारमध्ये पण आहेत. हायरमध्ये ग्लास डोअरमध्ये येतो आहे, तो पण 0 डाऊन पेमेंट याच्यामध्ये आहेत. आणि जर काय वाटतं आपले बजाजचे आहेत.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव?
रोहित चौधरी.
तर या ठिकाणी ज्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू मिळतात, तर या ठिकाणी आपल्याकडे कशा स्वरूपात मिळतात? 0% डाऊन पेमेंटमध्ये देता आपण का कशा देतात?
आपल्या Shri mobile shop and electronic रांजणगावमध्ये, तसं आपलं फर्निचरचंही शॉप आहे मागे. आपल्याकडे मोबाईल शॉपी, मोबाईल, इलेक्ट्रॉनिकमध्ये तुमचं fridge, washing machine, LED, तसंच फर्निचरसुद्धा, इन्व्हर्टर, या सगळ्या गोष्टी आपण 0 डाऊन पेमेंट, 0 इंटरेस्टवरती बजाज फायनान्स करून देतो. आणि आपल्याला कोणत्याही कागदपत्राची, जसं की लोकलचाच ॲड्रेस पाहिजे याची रिक्वायरमेंट नाही आहे. निव्वळ आधार कार्ड, पॅन कार्ड याच्या बेसवरती तुम्हाला 0 डाऊन पेमेंट प्लस 0 इंटरेस्टवरती फायनान्स होईल. कस्टमर कुठला जरी असला तरी आपण लोन नक्की करून देतो.
म्हणजे रांजणगाव गणपती या ठिकाणी श्री मोबाईल शॉपीमध्ये या ठिकाणी 0% डाऊन पेमेंटमध्ये आपण फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दुसरे कुठलेही कागदपत्र न घेता ते गिरायकांना वितरित करता.
नक्की सर, नक्की.
नमस्ते सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव?
सुनील दिलीप राठोड.
तर श्री फर्निचर शॉपिंगमध्ये आपण काय खरेदी करण्यासाठी आलेला आहात?
Sofa bed.
Sofa bed. तर या ठिकाणी कधीपासून येत आहे आपण या दुकानात?
2017पासून येतो आहे मी.
2017पासून.
तेव्हापर्यंत 2018पासून इथं 19पासून आपण वस्तू घ्यायला सुरुवात केलेली आहे. पहिले स्टार्टिंगला TV घेतली होती सॅमसंगची, त्याच्यानंतर गिरण पण घेतले, गिरण, त्याच्यानंतर फिल्टर पण घेतलं इथूनच. मोठ्या मोठ्या वस्तू इथून घेतलेले. 2 सोफा झाले, आता अजूनही घ्यायला आलो इथंच.
तर इथं तुम्ही ज्या वस्तू घेता त्या कशा टिकाऊ स्वरूपात असतात का कशा असतात?
नाही, एक नंबर. आता हे पण नेलेले आहे, बॅटरीचं हे नाही का आपल्याला, ते पण नेलेले आहे. तर एक नंबर चालतो आहे, म्हणजे काहीच हे होत नाही. पण मालक पण आहे ना, खराब पण होत नाही.
खराब होत नाही,
पुन्हा मालक पण आहे ना, थोडाफार पैशाला पण आहे ना, थोडा पण म्हणले ना ॲडजस्ट करून घेता.
ॲडजस्ट करून.
तर सर कवी म्हणले की आता 14,000ची वस्तू आहे, थोडा 1000 रुपये कमी करा, तर कवी भाई करते.
म्हणजे या ठिकाणी तुम्ही श्री फर्निचर या दुकानामध्ये येता, तर या ठिकाणी असणाऱ्या मालकांचा स्वभाव, त्याच्यानंतर तुम्ही 2007 17पासून या दुकानामध्ये वस्तू खरेदी करण्यासाठी येतात, तर तुम्हाला मालकाचा स्वभाव आवडलेला आहे आणि इथल्या असणाऱ्या वस्तू या एकदम सुंदर आणि टाकाऊ स्वरूपाच्या मिळतात, टिकाऊ स्वरूपाच्या मिळतात.
हां.
तर त्यामुळे तुम्ही या ठिकाणी वस्तू घेण्यासाठी येत असतात नेहमी आणि या दुकानाला भेट देत असतात.
हार वस्तू माझ्या घरामध्ये येत ना, हार वस्तू या दुकानामधले आहेत, दुसरीकडे मी जातच नाही.
म्हणजे तुमच्या घरी ज्या वस्तू आहेत त्या या दुकानामधल्या सर्व वस्तू खरेदी केलेल्या आहेत म्हणायचं आहे.
हां, दरवर्षी मोबाईल असो, फिल्टर असो, गिरण असो, आपला इन्व्हर्टर असो, सोफा असो, म्हणजे हार वस्तू इथून मी नेतो आहे. हार वस्तू याच्यातूनच मी भरवलेले आहे.
म्हणजे तुम्ही जे घरात खरेदी करताय तर दर वर्षाला तुमची जी खरेदी असेल, शॉपिंग असेल, ते तुम्ही या श्री फर्निचर किंवा श्री मोबाईल शॉपी याच्यामधूनच खरेदी करताय तुम्ही?
त्याच्याशी दुसरी जर नाही भेटलं तर दुसरी दुकानावर जातो, पण पहिले हार इथं दुकानावर येतोच पण.
Okay, thank you sir. सरांनी आपल्याला एक सुंदर अशी श्री फर्निचर मोबाईल शॉपी असेल व श्री फर्निचर दुकान असेल याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल सरांचा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
विष्णू नवाळे.
तर श्री फर्निचर या दुकानामध्ये आपल्याकडे कुठल्या कुठल्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध असतात?
विविध प्रकारचे सोफे, कपाट आहे आणि टीपॉय आहे.
तर आम्हाला त्या वस्तू दाखवा बरं, कुठल्या कुठल्या वस्तू आपल्याकडे विक्रीसाठी असतात?
हे बघा, हे सोफा आहे कुशनमध्ये, एकदम बढिया क्वालिटीचा, चांगल्या क्वालिटीचा आहे, लेदरमध्ये चांगल्या प्रकारचा आहे. हा कुशनमध्ये सोफा आहे, हा एक आहे बघा. याच्यामध्ये बिन व्हेरायटी, वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये टीपॉय आहे वेगवेगळ्या प्रकारचे, डायनिंग टेबल आहे, मंदिर आहे, मंदिर बिन वेगवेगळ्या प्रकारचे. हे चौरंगपाट आहे गोल्डन आणि सिल्वरमध्ये. फर्निचरमध्ये वेगवेगळ्या 3 डोअरमध्ये, डबल डोअरमध्ये वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कपाट आहे. बेड बिन वेगवेगळ्या प्रकारे फर्निचरमध्ये, पॉप्युलर व्हेरायटीमध्ये, आणि हे गोदरेजमधले कपाट आहे बघा, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये बी नाही, चांगल्या कलरमध्ये, एकदम हेवीमधलं कपाट आहे. वेगळ्या वेगळ्या क्वालिटीचे शू रॅक आहे, ऑफिस टेबल आहे, ड्रेसिंग टेबल आहे, TV unit आहे, हे ड्रेसिंग टेबल आहे, TV unit आहे, या प्रकारे बिन TV unit आहे. हा.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
माझं नाव किरण खेडकर.
तर आपण या श्री मोबाईल शॉपिंगमध्ये कधीपासून काम करताय?
मी विदिन 4 मंथ झालेत मला इथं मी काम करतो आहे.
तर या दुकानात आपण काय काम करताय, नक्की कशाचं काम करताय?
इथं मी टॅली अकाउंट पाहत असतो आणि जे ओव्हरऑल वर्किंग असेल इथं तर ते मी पाहत असतो.
आणि या दुकानात काम करत असताना तुम्हाला या मालकांचा स्वभाव कसा वाटला?
इथं मी काम करत असताना ह्या मालकांचा स्वभाव एकदम रॉयल आहे. कुणाला कुठल्याही म्हणजे कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने ते प्रत्येक माणसाशी कम्युनिकेशन करत असतात.
तर आत्ताच आपल्याला खेडकर सरांनी मालकांविषयी माहिती दिली की मालकांचा स्वभाव एकदम छान आहे. आपलं नाव?
अक्षय वाघमारे.
तर आपण या दुकानात कधीपासून काम करताय?
6-7 महिने झाले.
6-7 महिने झाले. तर 6-7 महिन्यामध्ये तुम्हाला मालकांच्या विषयी किंवा जे कस्टमर येतात, आता मालकांचा स्वभाव कसा वाटतोय आपण आधी ते तुम्ही आम्हाला सांगा.
स्वभाव चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही अजून.
तर जे कस्टमर येतात त्यांचा काय प्रतिसाद वाटतो तुम्हाला?
चांगले आहे, कस्टमर बी चांगले हँडल वगैरे होतात.
आणि हे दुकान रांजणगाव गणपतीमध्ये किती मोठं आहे, म्हणजे कसं काय काय वाटतं तुम्हाला?
सर्वात मोठी शाखा इथंच आहे रांजणगाव गणपतीत, बाकी कोणतं शॉप नाही असं.
म्हणजे श्री मोबाईल शॉपी ही सर्वात मोठी शाखा आहे या ठिकाणी.
हां, बरोबर.
सर, आपलं नाव?
मनोज खेडकर.
तर श्री मोबाईल शॉपी हे दुकान आपण सुरू केलं, मोबाईल शॉपी. तर श्री मोबाईल शॉपी हे दुकान इलेक्ट्रॉनिक दुकानच का आपण सुरू केलं?
पहिल्यांदा मी मोबाईलचं चालू केलं होतं. त्यानंतर 10 वर्ष झाले मी आता इलेक्ट्रॉनिकमध्ये आले. पहिल्यांदा मोबाईल चालू केला होता.
तर पहिल्यांदा तुमचं मोबाईलचं दुकान होतं छोटंसं, त्याच्यानंतर तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स दुकान म्हणजे सगळ्याच वस्तू तुमच्याकडे, सगळे स्पेअर पार्ट. आता आम्हाला तुमच्या एका कामगारांनी माहिती दिली की सगळेच स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर परंतु हे स्पेअर पार्ट किंवा जे मोबाईलचे दुकान आहे, त्याच्यानंतर फर्निचरचं दुकान आहे, हे सुरू केलं तर तुम्हाला हे सुरू करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला असेल. तर कुठल्या कुठल्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं?
अडचणी आता भांडवल पहिल्यांदा मेन अडचण आली ते भांडवल, त्यातून हळूहळू करून वाढवलं आम्ही असंच.
म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम आर्थिक अडचण, भांडवल याची अडचण आली, त्याच्यावरती मात कशी केली तुम्ही?
हां हां. अशीच बँकेकडनं लोन घेऊन.
म्हणजे बँकेकडून लोन घेऊन, काही मित्रांकडून मदत घेऊन अशा पद्धतीने आपण हा व्यवसाय सुरू केला आणि पुढे चालले.
हां हां.
तर हा व्यवसाय सुरू केला तुम्ही आणि बुवा आता रांजणगाव गणपती हे एक मोठं शहर आहे किंवा औद्योगिक वसाहत, आर्थिक उलाढाल या ठिकाणी मोठी आहे. तर या ठिकाणी जे अनेक भरपूर दुकानं आहेत, परंतु बुवा आपल्या दुकानात असा गिऱ्हाईकांचा काय अनुभव आहे आपल्याला किंवा कस्टमरचा, की कस्टमर या ठिकाणी येतात तर तुम्हाला त्यांच्याबद्दल काय अनुभव सांगता येईल?
आमचे रेट आणि आमची सर्व्हिस एकदम उत्तम आहे. म्हणजे असे कस्टमर म्हणतात, आम्ही तर नाही म्हणत, पण कस्टमर म्हणतात. आम्ही तर जास्त चांगले द्यायचे प्रयत्न करतो. कस्टमरला पण वाटतं की इथं रेट पण ऑनलाईनपेक्षा कमी भेटतात आणि सर्व्हिस पण चांगली आहे.
म्हणजे या ठिकाणी येणारे कस्टमर आपल्याला प्रतिसाद देतात चांगल्या पद्धतीने आणि त्यांचा एकदम उत्तम असा आपल्याला साथ मिळते आणि त्याच्यामुळं आपण हे एकाचे दोन, दोनाचे चार असे या ठिकाणी मोठा व्यवसाय या ठिकाणी आपण सुरू केलं.
हां. 5 दुकानं होतात आमची.
5 दुकान आपण सुरू केलेत.
5. हां.
हो, म्हणजे एकदम अगदी तुम्ही शून्यातून थोडक्यात विश्वच निर्माण केलं म्हणावं लागेल.
हो. <laughs>
तर या ठिकाणी आपण पाहिलं की सरांनी आपल्याला एक चांगली माहिती दिली आहे. तर सर, आज तुम्हाला Maharashtrachi Bhumi या वृत्तपत्राच्या वतीने, चॅनलच्या वतीनं जो युवा उद्योजक म्हणून पुरस्कार दिला जातोय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
की ह्याच्या पुरस्कारामुळं नवीन तरुणांना असं प्रोत्साहन भेटतं व्यवसाय देण्यासाठी.
म्हणजे हा पुरस्कार तुम्हाला मिळणार आहे आता महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीनं एक युवा उद्योजक म्हणून, तर तो पुरस्कार आपण कुणाला समर्पित करू इच्छिता?
आईवडिलांना.
तर आईवडिलांना तुम्ही हा पुरस्कार समर्पित करणार आहात, तर याच्यामध्ये तुम्ही जो हा व्यवसाय सुरू केला त्यात त्यांचं योगदान किंवा तुम्हाला कशी साथ मिळाली त्यांची?
आईवडिलांना मला माझ्या मोठ्या भावाने मदत केली. मोठ्या भावाने पहिल्यांदा व्यवसाय चालू करून दिला.
त्यानंतर मी हळूहळू वाढवला.
म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला आई वडील असतील, तुमचे भाऊ असतील, या सर्वांनी तुम्हाला सहकार्य करून तुम्ही आज एकाचे पाच दुकानं केली आणि त्याबद्दल तुम्ही हा पुरस्कार आपल्या आईवडिलांना समर्पित करू इच्छितात.
हो.
ओके, नक्कीच सर, thank you, धन्यवाद. आपण आमच्या महाराष्ट्र भूमीला एक सुंदर आणि छान अशी माहिती दिली, त्याबद्दल आम्ही आपला आभार मानतो. आणि या ठिकाणी मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे.